सांगलीत भटक्या जनावरांवर कारवाई, चौदा घोडे पकडून कोंडवाड्यात. भटक्या जनावरांबाबत महानगरपालिका ॲक्शन मोडवर. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात भटक्या जनावरांमुळे होणाऱ्या गैरसोयी आणि अपघातांना आळा घालण्यासाठी आयुक्त माननीय सत्यम गांधी यांनी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले आहेत. या मोहिमेअंतर्गत आज उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, सहाय्यक आयुक्त नागार्जुन मद्रासी यांच्या उपस्थितीत मुख्य स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी व अतुल आठवले यांच्या पथकाने चौदा घोडे पकडून कोंडवाड्यात ठेवले. घोड्यांच्या देखभालीवर होणारा दैनंदिन खर्च संबंधित मालकाकडून वसूल करण्याचे निर्देश उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिले आहेत. तसेच मालकांनी आपल्या जनावरांची योग्य ती काळजी घेतली नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. आयुक्त सत्यम गांधी यांनी गायी, कुत्री, घोडे यासारखी जनावरे रस्त्यावर मोकळी सोडून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तिन्ही शहरांमध्ये या मोहिमेद्वारे भटक्या जनावरांवर सातत्याने कारवाई होणार असून मालकांचा शोध घेऊन त्यांच्यावर दंडात्मक आणि कायदेशीर कारवाई करण्याचे नियोजन आहे.